नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळाला, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती उदगीर आवक आलेली तीन हजार चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार आठशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे सत्तर रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली दोनशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली चार हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आलेली एकशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती अक्कलकोट जात आहे लाल, आवक आलेली नऊशे नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार पाचशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.